मला ऐकणारा सर्व श्रोतावर्ग यांचं मी शब्दसुमनांनी मनापासून स्वागत करते. मातीत माणसं पेरणारा राजा तसेच माती इतकीही किंमत नसणाऱ्या माणसांना शिक्षणाचं धन देऊन समता देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना मी नतमस्तक मानाचा मुजरा करते आणि त्रिवार वंदन करते. माझं नाव अंजली जयश्री विलास जावळे. मी MSc computer सायन्सची विद्यार्थिनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. महापुरुषांच्या इतिहासात डोकावून जर बघितलं तर रणरागिणीही तितक्याच सापडतात. पण 21व्या शतकात अजूनही शहर सोडले, सिटी सोडल्या तर खेडेगावांमध्ये स्त्रीचा अजूनही विटाळ होतो. यासाठी माझी एक छोटीशी कविता आहे. कोणत्याही पुरुषी वृत्तीला दुखवण्यासाठी नसून फक्त ही एक समाज प्रबोधनासाठी लिहिलेली कविता आहे. माझ्या म्हणजे कवितेचं शीर्षक आहे माझी पाळी. मी कविता सुरू करते. मी म्हणते पाळी जिला, मी म्हणते पाळी जिला, तीच तर या समाजात माझं एक आईपण दाखवते. मी म्हणते पाळी जिला, तीच तर या समाजात माझं एक आईपण दाखवते. माझं पूर्ण झालेलं ती बाईपण दाखवते. तीच समाजाला एक बाळपण दाखवते. मुलगी होण्याच्या माझ्या मुलगीपणापासून, मुलगी होण्याच्या माझ्या मुलगीपणापासून माझं बाईपणाचं परिपूर्ण रूप दाखवते. माझं बाईपणाचं परिपूर्ण रूप दाखवते. पण त्याहूनही माझ्या या 4 दिवसाच्या महावरीपणात ती मला माझ्याविना अपूर्ण असलेल्या सृष्टीचं एक छिन्न झालेलं अंग दाखवते. तुझ्या देवघराचा स्वाभिमान सांगून, तुझ्या देवघराचा स्वाभिमान सांगून 4 दिवस दूर ठेवणारा समाज तू, माझ्याविना या 4 दिवसात तुझ्या देवघराचं झालेलं ती मला भिन्न एक स्वरूप दाखवते. ती मला भिन्न एक स्वरूप दाखवते. या 4 दिवसात तुझ्या देवीचं ती अपूर्णपण दाखवते. या 4 दिवसात तुझ्या देवीचं ती अपूर्णपण दाखवते. माझ्या या 4 दिवसात ती तुला तुझ्या माणूसपणाची उणीव भासवते. या 4 दिवसात ती तुला तुझ्या माणूसपणाची उणीव भासवते. माझ्या गर्भातून जन्म घेणारा माणूस तू, माझ्या गर्भातून जन्म घेणारा माणूस तू, सांगतोस जेव्हा मला माझ्या उंबरठ्या अलीकडची जागा, सांगतोस मला जेव्हा माझ्या उंबरठ्या अलीकडची जागा, या 4 दिवसात ती तुझा घमंड मोडून दाखवते. या 4 दिवसात ती तुझा घमंड मोडून दाखवते. तुझं माझ्याविना अपूर्ण असलेलं बापपण दाखवते. आणि स्वाभिमान आहे मला माझ्या बाईपणाचा, आणि स्वाभिमान आहे मला माझ्या बाईपणाचा, कारण माझी पाळी मला तू, तुझा देव, तुझा निसर्ग, तुझा समाज. तू, तुझा देव, तुझा निसर्ग आणि तुझा समाज माझ्याविना शून्य असल्याचा पुरावा या चार दिवसात दाखवते, या चार दिवसात दाखवते. महाराष्ट्राचा महाकवी ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धा मला इथे संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते.